आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बहुजन विकास अभियानाच्या पदाधिकाऱ्याने केले कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जगातील कोटी कोटी आंबेडकर प्रेमींना जयंती दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. जगामध्ये ज्यांची जयंती एकशे सत्तावन्न राष्ट्रांमध्ये होते, डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेला सर्व जग सलाम करते, असे अभियान प्रमुख म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, सुभाष राठोड, आकाश पाटील, महिला आघाडीच्या ज्योती एकुरकेकर, विशाल कुरकेकर आदी उपस्थित होते.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीस जयंती पूर्ण समग्र जगामध्ये होत आहे. या जगामध्ये असा एकच महामानव आहे की ज्या महामानवाची जयंती संपूर्ण जगामध्ये होते. एकशे सत्तावन्न राष्ट्रामध्ये बाबासाहेब जयंती होते आणि त्या जयंतीनिमित्त आज जगातील सर्व बाबा आंबेडकर प्रेमींना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्याव्या. त्यांना जयंतीनिमित्त महामानवाला प्रणाम प्रणाम करावं या निमित्ताने या ठिकाणी बहुजन विकास अभियानच्या वतीने जमलो. बहुजन विकास अभियानच्या वतीने तमाम जनतेला कोटी कोटी शुभेच्छा. जगाचा वाली महामानव करोडो करोडो लोकांचा उद्धार करते विश्वनाथ बाबासाहेब आंबेडकरांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. जय भीम, जय संविधान, जय हिंद. हे सगळे लोक बातमी.